नमस्कार, मी श्री अरुण घोरपडे, अध्यक्ष, कोरेगाव तालुका प्राथमिक शिक्षक संघ. सर्वप्रथम दैनिक प्रभातच्या सातारा आवृत्तीच्या वर्धापन दिनानिमित्त कोरेगाव तालुका प्राथमिक शिक्षक संघ, त्याचबरोबर कोरेगाव तालुक्यातील आणि सातारा तालुक्यातील समस्त शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. एक समाजमनाचं सच्चा दर्पण म्हणून काम करणारं हे प्रभात हे दैनिक आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये अल्पावधीत लोकप्रिय झालेले हे दैनिक घराघरात पोचलेलं आहे. प्रभातच्या बातम्यांची ओघवतेपणा, त्याचबरोबर समाजातील प्रश्नांची मांडणी करण्याची पद्धत, त्यामुळे हे वृत्तपत्र अल्पावधीत लोकप्रिय झालेलं आहे. विशेषतः शिक्षण विभागाच्या आणि सातारा जिल्हा शिक्षक संघाच्या बातम्यांना विशेष प्रसिद्धी देण्याचं काम या वृत्तपत्राच्या माध्यमातून होत असतं. त्यामुळे शिक्षकांच्या प्रश्नाला जिल्हा प्रशासनाच्या पातळीवर तसेच राज्य पातळीवर नेहमी वाचा फुटत असते, न्याय मिळत असतो. त्यामुळं सातारा जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांच्या वतीनं आणि सर्व शिक्षक संघटनांची मातृसंस्था असलेल्या शिक्षक संघाच्या वतीनं मी या वृत्तपत्रास भरभरून शुभेच्छा देतो. या वृत्तपत्राच्या यशाचा किनारा असाच रुंदावत जावा अशी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.